अहो महाराज, या पृथ्वीतलावरती सहा शास्त्र, 18 पुराण, चार वेद आणि चार वर्णापैकी देवी महात्म्य श्रेष्ठ आहे.
हो. श्रेष्ठ आहे.
आणि जगदंबा देवीचा मांडलेला गोंधळ.
गोंधळ.
आता मी पोळी बघतो.
हा.
आपल्या ज्या जगामध्ये, दुनियामध्ये अनेक प्रकारचा असा गोंधळ चाललेला आहे.
गोंधळ चाललेला आहे.
जिकडे असाल तिकडे गोंधळ, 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 गोंधळ.
असं आहे का?
अहो, कोणता कोणता गोंधळ आहे बघा. शाळेत असाल तर मुलांचा गोंधळ.
गोंधळ.
शाळेत असाल तर मुलांचा गोंधळ.
गोंधळ.
अहो, मुलांचा गोंधळ सोडून द्या.
हा.
शिक्षकांचा गोंधळ.
खरी गोष्ट आहे.
दवाखान्यात असाल तर डॉक्टरांचा गोंधळ.
गोंधळ.
हा? अहो, आपण जर बाजारात गेले भाजीपाला आणायला, तर त्या ठिकाणी भाजी बाजारामध्ये गोंधळ.
हा. गोंधळ.
अहो, एवढंच काय, घरी जर आलो तर नवरा बायकोचा गोंधळ.
त्याचा सुद्धा गोंधळ.
सगळा गोंधळच गोंधळ आहे.
खरी गोष्ट आहे की बाई, हा महाराज.
तो गोंधळ वेगळा आहे.
गोंधळ कसं होतो की माझ्या लाडके बहीणचे 1500 माझ्या खात्यात काही आले नाही.
हा, 2 महिने झाले आले नाही.
जुलै आला नाही, ऑगस्ट महिना आला नाही. तुम्हाला आले का बाई हो?
पण
आले का? हा, कारण माझ्या भाऊचे 1500 आले नाही. माझ्या भाऊचे, माझ्या भावाचं डोकं खाते की तुम्हीच काढले असेल, तुम्हीच खरचले बाई पैसे तिकडे.
बघा, आपल्या या ठिकाणी अनेक प्रकारच्या योजना आहेत आणि ह्या योजना भारत.
हा. हा. योजना आहे, खरी गोष्ट आहे.